ए ए सुरजा, पैसे कधी देतो?
काय
पैसे कधी देतो?
देतो की.
अरे पन्नास दिलेत,
कधी आलं नाही अजून माझ्याकडे.
कधी देणार आहे पैसे सांग.
अहो सावकार देतो की, इतका अंड्यावर येऊन नाही चालत.
माझ्यागत बोलायला लागले की.
त्याला पैसे आता कधी देतोय काय माहिती कडे
अहो दोन तीन दिवसांनी देतो, नक्की देतो.
दोन दिवसांनी जर पैसे नाही दिले आम्ही आमच्या पद्धतीने वसूल करतो. मग
कधी.
दोन तीन दिवसांनी
आणि जर नाही दिले तर मी घरी आहे ना,
चालते सावकार, फक्त गली येऊ नका एवढं का,
तीन दिवसांनी जर पैसे
आपण माझ्या पद्धतीने करेन. तीन दिवसात पैसे नाही आले.
वसूल आम्ही बरोबर करतो. तीन दिवस तुला टायमिंग देतोय.
गली येऊ नका फक्त. सावकार तर लय बाजिंद दिसतोय, घरी यायचं नाही तर काहीतरी केलं पाहिजे, नाही तर घरी येईन बघूच. गायतली गायतली इकडे मला ह्याच्यातनं तू कसं करून वाचवायला लागणार.
काय झालं? आपण काय झालंय सांगा ना.
आलं सावकार आलाय,
मग सावकाराला काय घाबरताय?
पैसे घेतलेत पन्नास हजार मी.
वा, काय सांगायचे मला तुम्ही पन्नास हजार घेतल्यात ते.
आता मला काय तर तू वाचवायला लागन तू.
बरं या इकडे, चला चल लपवते तुम्हाला, चला लपा लपा लवकर खाली जावा खाली आणि येऊ नका बाहेर अजिबात आवाज दिल्याशिवाय.
सूरज
सुरज्या, ए सुरज्या, गाडी वळव, आपण वरतीच जाऊ.
अयो आले आले परवर आले.
कुठे गेला? सुरजा
असं नाही
कुठे गेला रे
अ, कोण पाहिजे तुम्हाला?
सुरजा?
सूर्य कुठे?
अहो ते नाहीत घरात. काय झाले?
काय झालंय
हा
पैसे घेतले त्यांनी, महिन्याच्या बोलीवर घेतले, जवळजवळ पाच ते सहा महिने होऊन गेलेत.
सपने सांग.
अहो मला नाही सांगितलं त्यांनी काय पैशाचं.
कुठे पण देऊ?
कधी देणार?
नाहीत ते बाहेरच गेलेत, नाहीत घरात नाहीत.
माझा का विश्वास बसे नाही यांच्यावर.
अहो खरंच सांगते मी, खोटं कशाला बोलीन बरं. असते तर मी तुम्हाला लगेच भेटवलं असतं त्यांना.
थांब मी घरात चेक करतो.
अहो खरंच घरात नाहीत ते.
थांब रे तू.
अहो घरात नका बघू. ओ अहो घरात नाहीत ते. अहो
कुठे गेलाय सुरजा? हा कुठे गेलाय मग?
अहो ते घरात नाहीयेत, खरंच सांगते घरात नाही. बाहेर आहेत ते, बाहेर गेलेत कुठतरी कामानिमित्त, सांगते ना.
मला काय सांगायचं नाही, पन्नास हजार मला पाहिजेत.
तुम्ही व्यवहार करताना मला सांगितलं होतं का? आता घरात मी एकटी बाई आणि मला येऊन तुम्ही बडबड करता. व्यवहार करताना मला माहिती का तुम्ही पन्नास हजार दिलेत का त्यांनी तुम्हाला दिलेत का तुम्ही त्यांना दिलेत, मला माहितीये का?
आपण मला काय माहिती तुला सांगणार नाही. मला वाटलं तुला माहिती आहे.
नाही सांगितलं त्यांनी काय मला, मला काहीच माहित नाही व्यवहारातलं. घरात मी आता एकटी बाई तुम्ही येऊन मला हे असं बोलताय.
मला पन्नास हजार पाहिजेत, मला काय सांगायचं नाही.
कुठून देऊ मी आता एकटी पन्नास हजार तुम्हाला आताच्या आता?
कुठून पण दे, मला पन्नास हजार पाहिजे, मी त्याशिवाय इथून हलणार नाही. टंगडच काढेन त्याचं बाहेर दिसलो
काय तुम्ही त्यांचं तंगड काढणार का?
मग.
माझ्या नवऱ्याला मारणार का तुम्ही?
पन्नास हजार घेतलेत पन्नास, कोण कुणाला रुपये सोडतंय का?
होय बर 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 पन्नास हजार घेतलेत ना त्यांनी?
काय करणार तू?
थांबा ना, सांगते तुम्हाला. पन्नास हजार घेतलेत ना, ठीक आहे. एखाद्या तुम्ही तुम्ही न विचारता त्यांना पैसे दिले, आता त्यांची बायको एकटी घरात आहे आणि तुम्ही आता माझ्या अत्याचार करताय असं सांगणार आहे मी. खरंच खरंच आता ना वाचवा वाचवा, कुणी आहे का बाहेर?
हे यार काय करते? ए
वाचवा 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 वाचवा
अयो, काय झालं बायकोला माय?
वाचवा वाचवा, कुणी आहे का तिकडं? वाचवा
भाऊ चढले बिव चढले बाबा ही पैसे पाहिजे, आपण नाही द्यायच्या पुढे आता हे.
वाचवा वाचवा वाचवा
ए यार गप ना, गपके. मी कुठं काय केलंय तुला?
वाचवा वाचवा वाचवा
गप ना, गप ना, गप ना.
वाचवा, हे सावकार माझी इज्जत लुटतात.
अरे
वाचवा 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 वाचवा
गपके,
आयला घरून कसला आवाज येतोय रे? आयला कोणतरी लय मोठ्याने ओरडत आहे.
गप गप ना. ओ चावलं ना.
वाचवा वाचवा, हे सावकार माझी इज्जत लुटतात.
गपके.
कुणी आहे का तिकडं?
अरे हा.
वाचवा वाचवा मला वाचवा.
यार मी कुठं काय केलंय?
काय तुम्ही आता कसे पैसे घेता नाही नवऱ्याकडून? नाही तुम्हाला बघते.
अरे गप ना, गप ना, गप ना.
वाचवा वाचवा, गावात कोण आहे?
आवाज बंद कर. इथं.
सोडा, वाचवा मला कुणीतरी, हे सावकार माझी इज्जत लुटतात. गावात कुणी आहे का ना?
काय झालं? काय झालं? कसला आवाज येतोय?
नाही आता मी मी आत्ता आत्ता चालू आहे, मी तर आवाज ऐकल्यावर चालू आहे.
दादा हाणतोय काय बहिणीला?
बहुतेक तसंच वाटतंय.
चला बघू आपण काय झालं.
बघायचं का आपण? नाही बाबा आपण नाही, तुम्ही जाऊन या बघून या.
कधी आलात तुम्ही इथे?
आत्ता जस्ट तुमच्या समोर चालू आहे मी गाडी घेऊन.
नाही लईच आवाज येतोय म्हणलं काय दादा मारतोय काय बहिणीला?
लय तेच ना, तेच आवाज ऐकून मी पण आत्ता चालू आहे.
हा.
तुमची ना आता चांगली जिरवत असते मी. कसे कुणाकडनं पैसे घेता ना तेच बघते आता.
नाही घेत पैसे मी सोडून.
हा.
मारतायत ते.
त्यांची नवरा बायकोची भांडणं आहेत वाटतं बहुतेक.
काय आलंय? होय
भांडणं चालू आहेत आतमध्ये.
मग चल आतमध्ये,
नाही बाबा आपण नाही, ते नवराची बायकोची भांडणं तर आपण कशाला जायचं?
ते मारून बिरून टाकायचं.
हा ना लईच मारतायत ते, किती आवाज येतोय.
त्यांचं ती बघू द्या. आवाज येतोय मागा धरून, तेच मी आवाज ऐकून आत्ता चालू आहे मी,
आईला मी कसं जाऊ बा परत ती माया यायचं काहीतरी.
ते त्यामुळे
हा ना मग तेच
ती एक तर येडपाटे डोक्याला लागलेलं आहे यांचे रोज रोज.
मी थांबलो इथं. हो तुम्ही जावा, तुम्ही लेडीज आहेत,
मी तरी कशाला जाऊ बळच ते उगाच.
हा
जाऊ ना तुम्ही.
कसं वाटतंय ते,
कसं वाटतं म्हणजे मग मारले काय जागेवर होय तू?
दरवाजा लावलाय त्यांचा,
आता तेच पाहायला आली मी, एवढं ओरडतायत म्हणून, पण आता मलाच भीती वाटतीये.
कोणतरी लेडीज पाहिजे.
मोठ अरे ती लय हाणतंय ते.
आले आले ते हाणते.
हा चल बरं.
गप ना, गप की.
सोडा आता.
कळतं का नाही?
हा लय तुम्ही पैसे मागता ना, तुमची कशी जिरवते बघ.
अरे
बरं
टाइम दे.
वाचवा वाचवा, दरवाजा तोडून वाचवा.
अरे गप गप ना.
आई
काय झालं काय झालं काय झालं?
हा यो सूर्य नाही होय. आज काय करतो?
मी कुठं काय केलंय?
चल. हा यांनी काय केलं यांनी?
हे होते.
यांनी पैशाच्या नावाखाली माझी
काय केलं?
अरे नाही
इज्जत.
तुला इज्जत.
अक्कल आहे का? होय. अरे थांब थांब, उभा राहा, उभा राहा गपचूप.
अरे ऐकून गेला का?
काय
मी काहीच नाही केलं खरंच.
काय काय केलं?
हात नाही लखा.
हे होत हे होत.
याला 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 पोलीस स्टेशनला घेऊन चला.
ए बाबा सुरजा जाऊ दे राव.
हा
अरे नाही बाबा, मी हात पण नाही लावला.
कशाला?
मग ही येड म्हणून रडते काय? होय का रे, तुझ्यावर कोण कोण आहे?
अरे थांब ना बाबा, सांगाय सपन्या.
हा येऊ मग
मी नाही.
आता बोलला आत्ताच मी आलोय, काय
हा
भामते ती हं?
खोटं बोलताय?
तर होय
नाही
तर मला कुठं हाणतो गपनाला का?
होय. तुम्हाला लाज नाहीत का? होय आणि तू कुठं आता? ही काय
अहो मी आताच ही कोण तुमच्या मागून आलो इथं.
ही बघितलं काय झालंय?
काय झालं?
आणि हे किती खोटं बोलले आपल्याला.
अरे
नाही मी.
सोन्या सांगला का तू?
कर होय, यांना ना फोन करावं पोलिसांना.
ए यार नको बाबा, पाय पडतो, नको
हो नाही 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 नाही
काय काय नको
नको नको नको नको. ए पाय पडतो सुरजा, नको पैसे नको मला अजिबात.
नको नको नको.
यांना ना या जेलमध्ये टाकाय पाहिजे, याला आकले नाही.
पैसे नको मग जग मारायला येत वय.
एकटं बघून बाई येतात का? होय
अरे पैसे घेतले त्यांनी.
पैसे आणायला सांगितलं होतं
पैसे
मी नाही घेतलं. आम्ही काय घेतलं?
याने पैसे घेतले पन्नास हजार रुपये.
घेतलं वय मी.
अरे बाबा रे पाय पडतो तुझ्या, नको
नको, एक रुपया नको देऊ बाबा.
माझ्या काय पाया पडतो?
नको.
इकडे इकडे डोकं काय तुझं कुठं होतं?
इकडे पण
हा
इकडे. ए ए झेपले पाय
ए सोन्या सांगला का मी नाही करत असं काय?
लाव ना फोन. अरे का फोन लावे ना तू?
ओ ओ नको
ए नको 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 नको, जाऊ दे, नको
लावा लावा.
ओ नको.
काय मग एवढ्यात लाजा होत्या आता काय या?
नको नको, जाऊ जाऊ दे राव. अरे बाबा नाही मागत पैसे, अजून वाटल्यास देईन, पण नको येडवण करू.
पाय पण
कशाला पोलिसांना फोन करताय
खरं खरं.
माझ्या माग असलं चालतं वय.
राव?
हं?
अरे ना नको नको, तुझा एक रुपया पण नको आम्हाला. तुला लागलं तर आम्ही देतो देतो देतो.
काय
स्वतःच्या बचावासाठी आपल्याला हे करत होता.
तुम्ही देता ना काही
हो नाही
ए जाऊ दे राव, जाऊ दे जाऊ दे, पाया पडतो पण नको.
हा? जा पाय बी नाही झाला.
ए तायडे यार जाऊ दे, सांगला का यांना समजून? नाही नाही मागत पैसे, जाऊ दे, नको देऊ.
द्यायचे द्यायचे पोलीस स्टेशन मध्ये कंप्लेंट.
अरे नको, तुला आहे ना लाख दोन लाख लागले ना मी देतो बाबा, पण असं
नको नको.
हा
नको करू.
हा
बरं जाऊ द्या भाऊ, आता हे कंप्लेंट दिली तर माझी पण इज्जतच जाणार आहे, कशाला उगाचच.
बघितलं काही किती म्हणून समजून गेलं तुम्हाला तवर आकले ना काय रे?
ए यार गप्पा ना लागा,
होय
आता फुटायचं काय जाऊ दे पाय पण
जाऊ दे ना बाबा, घ्या ना मिटून.
चल
अरे पाय पाय पडतो बाबा, पण नको बाबा.
आणि पाय एकदा पाया पडल्यावर काय होतंय?
निघा तुम्ही, पळा चला
अरे.
यायचं नाही का?
निघा.
दिसलं ना आला
हा माणूस
बघा तू काय माग
ए चल पुढे बघ. ए वार की नाही.
लागलं नाही ना?
काही लागलं का कुठे?
नाही
बरं या आतमध्ये जा, आपण बोल.
दवाखान्यात जायचं का?
नाही नको.